हातकणंगले तालुक्यातील संजय गांधी श्रावणबाळ इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजनेअंतर्गत दोन हजार निराधार लोकांना आदेशपत्र देण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष खासदार धैर्यशील माने म्हणाले, ज्यांनी आम्हाला लहानाचं मोठं केलं त्यांना निराधार म्हणू नये. या योजनेतून निराधार हा शब्द काढून आधार योजना असे संबोधले पाहिजे असे मत व्यक्त केले. ते पुढे म्हणाले, दारिद्र्य रेषेखाली धैर्यशील माने, अशोकराव माने तहसीलदार अशा लोकांचं नाव येणार नाही, पण खरोखर दारिद्र्य रेषेखाली असतील त्यांच्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. आणखीन काय योजना असतील त्या योजनांचा अधिकाधिक लोकांना लाभ व्हावा यासाठी काय करावे लागते ते आपण सर्वांनी मिळून करू. पंधराशे रुपयावरून दोन हजार रुपये कसे करता येतील यासाठी मी हा मुद्दा संसदेत मांडणार आहे असंही ते म्हणाले. तहसीलदार बेल्हेकर यांनी खासदार धैर्यशील माने यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी कुंभोज, हिंगणगाव, नेज, शिवपुरी, नरंदे, खोची, बुवाचे वठार, हुपरी, रुई, हातकणंगले, माणगाव, माले, आळते, सावर्डे, मिणचे, नेमशिरगाव, टोप, लक्ष्मणवाडी, बिरदेववाडी या गावातून महिला व पुरुष लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयातील हॉल गजबजून गेला होता. संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष जाकीर हुसेन भालदार म्हणाले, असे एक गाव मी सोडलेले नाही. आतापर्यंत निराधार महिलांना योजनेचा लाभ दिला आहे. मला सांगायला अभिमान वाटतो, कुंभोज येथील प्रमोद धोंडीराम निकम यांना निराधार पुरुष आहेत म्हणून संजय गांधी निराधार योजनेचा लाभ आज तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांच्या हस्ते देण्यात आला आहे. आज अखेर मी प्रामाणिकपणे काम करीत आलो आहे. इथून पुढे पण मी जास्तीत जास्त लोकांना योजना देण्याचा लाभ योजनेचा लाभ देण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी परत एकदा मला अध्यक्षपद द्यावे अशी भावना व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी हातकणंगलेचे तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, अरुण पाटील, संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष जाकीर हुसेन भालदार, समिती सदस्य महेंद्र शिंदे, दौलत पाटील, अमोल गावडे, संजय देसाई, बाळासाहेब गायकवाड, सुदाम इंगवले, तानाजी ढाले, संदेश भोसले, सौ कविता सूर्यवंशी उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन तहसीलदार कार्यालयातील सर्व पदाधिकाऱ्यांनी केले. प्रास्ताविक संदीप चव्हाण यांनी तर आभार संजय देसाई यांनी मानले. पत्रकार सागर जमने.
आधार दिला, ही सर्व वडीलधारी मंडळी आज इथे या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेब, ह्या योजनेचं नाव बदलणं गरजेचं आहे. या योजनेचं संजय गांधी निराधार ही योजना पत्रकार मित्र या ठिकाणी असण्यापेक्षा सर्वाधिकार ज्या मंडळींनी आयुष्यभर जोपासली आणि त्यांनी परमेश्वराच्या कृपेनं त्यांच्या मुलाबाळांच्या पासून नातवंडांच्या पर्यंत आधार दिला, ते कधी निराधार असू शकत नाहीत. ही मंडळी खरं खराचा आधार आहे आणि म्हणूनच तुम्हा सर्वांच्या संजय गांधी आधार समिती पाहिजे याला नाव, खरं तर निराधार नाही, कारण तुमचा आधार असल्यामुळे समाजाचा कणा ताट मानेनं त्या ठिकाणी उभा आहे. आणि म्हणून आपण सुद्धा सगळेजण एक दिवस वयस्क होणार आहोत.
आता मिशा मी करून येतोय, पण हळूहळू वय प्रत्येकाचं, संभाजी मामा सगळ्यांचंच वय त्या ठिकाणी जाणार. पण आयुष्याच्या कुठल्या टप्प्यामध्ये आपण दुसऱ्याच्या उपयोगी पडलो का नुसतंच आपण आयुष्यात आलो आणि गेलो, याचा जर विचार केला तर मला निश्चितपणे या ठिकाणी सांगायचं आहे, अनेक समित्या शासनाच्या वेगवेगळ्या पातळीवर त्या त्या ठिकाणी काम करत असतात, पण सगळ्यात पुण्य मिळवून देणारी कुठली समिती असेल तर ती संजय गांधी निराधार समिती. ते आधार द्यावा असं वाटत असतं, कुणी ते हात द्यावा मदतीचा असं वाटत असतं, त्याच्यापाशी पोहोचणं त्यावेळी आपण कोणच नाही का, पोरकं झालो का असा शब्द या ठिकाणी वाटू लागतो. माझं कोण बघणार, माझं काय होणार. मी निश्चितपणे या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्याने आयुष्य तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तुमचा संघर्ष, तुम्ही केलेला प्रामाणिक प्रयत्न, आज एक शासनाची योजना आहे, त्याच्यातनं पंधराशे रुपये मिळतात म्हणजे काय घर चालत नाही, पण तरी सुद्धा माझी नोंद शासन घेत आहे आणि शासनानं मला रेकग्नाइज केलंय, माझं स्वीकृती केली आणि मी कुठंतरी शासनाला मी जाणवतोय की केलेलं कामाची नोंद कुठंतरी आहे, याचं या ठिकाणी प्रमाणपत्र म्हणून खऱ्या अर्थाने या योजनेचा लाभ आपल्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवला जातो. Kolhapur जिल्ह्यामध्ये हातकणंगले तालुका हा अडीच ब्लॉकचा तालुका आहे, त्यामध्ये दोन विभाग येतात, Ichalkaranji विभाग एक वेगळा विभाग निराधारसाठी त्या ठिकाणी काम करतो संजय गांधी निराधारमध्ये, आणि हातकणंगले विभाग हा त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने काम करतो. मी आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे, Ichalkaranji चं काम अतिशय गतिमान पद्धतीने या ठिकाणी तहसीलदार साहेब चालू होतं, नायब तहसीलदार साहेबांचं चालू होतं, पण आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सर्वात गतिमान पद्धतीनं हातकणंगल्यानं या ठिकाणी आतापर्यंत जर कुणी मंजुरी आदेशपत्र दिली असेल तर ती या समितीनं दिली आणि सर्वात जास्त आदेशपत्र आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अरुण पाटील साहेब आज या ठिकाणी या समितीच्या माध्यमातून लोकांना.